गुण गौरव करतील कला क्षेत्रातील अशी मी विनंती करतो. आमचे जननायक आवाज पेपरचे प्रबंध संपादक तसेच तसेच या ठिकाणी आमचे वितरण संपादक डेरले साहेब पुढे असेल त्यांनी यावं. तसेच आमचे या ठिकाणी नगराध्यक्षा वंदनाताई पुढे यांचं स्मृती चिन्ह देऊन अनिल भाऊ चांदपूरकर आणि साहेब स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. तसेच या कार्यक्रमाचे आयोजक एक समाज आमचे दादारावजी मुळे यांचं सुद्धा स्मृती चिन्ह देऊन त्यांना जननायक समाजभूषण गौरव.
हॅलो, एक मिनिट, हॅलो माहिती आपले जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि रामटेक लोकसभा मतदार क्षेत्राचे प्रभारी भारतीय जनता पार्टी यांच्याकडनं या सर्व कलाकारांना पाचशे पाचशे रुपयाची देणगी केलेली आहे. आपण जोरदार टाळ्या टाळ्या वाजवा.
हरमारी धमान होऊद्या धमान, होऊद्या धमान, अंग भिजला घामात, होऊद्या धमान, अंग भिजला घामात. बसला त्याला हितका हायुच भागा खाव, तापले पहार भटीला नाही पाव, किती हलवू, किती हलवू, किती हलवू, हलवू
कार्यक्रम घ्यायला अनुदान भेटत नाही, पण आपल्या सर्वांच्या सहकार्यानं अनेक बंधू भगिनी या ठिकाणी हे कार्यक्रम होतात आणि म्हणून यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम या ठिकाणी साजरे केले जाते. या ठिकाणी मी आपल्याला एकच सांगतो की आपला ह्या संस्काराचा शेवटी काय आहे, शिक्षण म्हणजे संस्कार आहे आणि या ठिकाणी संस्कार हा शब्द खऱ्या अर्थाने शब्दकोशामध्ये आता कैद झाला आहे आणि म्हणून आपल्याला आणायचं आहे त्या देशाची धरोहर आपल्याला परत भारत देशामध्ये त्या चौसष्ट कला होत्या, त्या चौसष्ट कलेला पुन्हा वाव देऊन आपल्याला समाज घडवायचा आहे आणि समाज घडला की अनेक कुटुंब घडेल आणि म्हणून हा प्रभाव आपल्याला आपल्या सर्वांच्या मदतीने समोर न्यायचा आहे.
असे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये अनेक होतील, परंतु खऱ्या अर्थाने लोककला ही जागृत व्हायला पाहिजे. आपण समजा काही गावा गायला लागलं तर निश्चित आपल्याला या ठिकाणी सांगतो, मुलं सुद्धा तुमचे त्याचं अनुकरण करतील. आणि अशा प्रकारे या ठिकाणी परत जे भजनाचे या ठिकाणी जे काही आता नंबर आहे ते या ठिकाणी चालू होतील. पुढील कार्यक्रम सचिल भाऊ आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील अशी मी त्यांना विनंती आहे.
सर तसेच आमचे मित्र झाडे सर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर सरांना आली आमच्या.
मान कर जराशी तिरकी, मान घेते गिरकी, मान कर जराशी तिरकी, मान घेते गिरकी. किती इशारा केला तरी, किती इशारा केला तरी, आपलंच झाला. हसतंय गालात. पुण्या गावात आलं पाखरू, अहो पुण्या गावात आलं पाखरू. बसले डौलात, कुजू कुजू हसतंय गालात. बाई बाई आपल्याच नादात. कशी सोबत पंच बांधणी, ही तनु देखणी. कशी सोबत पंच बांधणी, ही तनु देखणी. कशी कामिना चुकून आली, बघ कशी कामिना चुकून आली, बघ ना आईने मला.